कोणत्याही जमिनीची मोजणी करताना टिपण बुकाचे महत्त्व काय आहे, तसेच tipan book म्हणजे नेमके काय असते हे आपण मागील दोन व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. नमस्कार, मी ॲडव्होकेट कैलास नाईक, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण टिपण बुकामुळे मोजणी कामी कोणती मदत होते हे पाहणार आहोत. टिपण बुकामुळे जमिनीची मोजणी करताना त्या मिळकतीचे अचूक असे क्षेत्रफळ काढता येते. टिपण बुकामध्ये नमूद केलेले क्षेत्र व प्रत्यक्ष जागेवर असलेले क्षेत्र बरोबर आहे का, कोणते क्षेत्र कोणाकडे अतिक्रमित आहे का याची खात्री करण्यासाठी टिपण बुकाप्रमाणे जागेवर मोजणीदार हे लांबी रुंदी मोजून टिपण सोडवतात. जागेवरच कच्चे टिपण तयार केले जाते व त्या आधारे पुन्हा मोजणी नकाशा काढला जातो. आणि विशेष वकील मित्रांसाठी मोजणीदार यांना जेव्हा उलट तपास आपण घेतो त्यावेळी जागेवर कच्चे टिपण सोडवले आहे का हा प्रश्न विचारला तर आपल्याला आणखी फायदा होईल. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. कोर्ट कचेरी ऑफिशियल या इंस्टाग्राम व फेसबुक.